नमस्कार या क्षणाची सर्वात महत्वाची बिग ब्रेकिंग न्यूज लाडकी बहीण योजनेसंदर्भातील या ठिकाणी सर्वात मोठी अपडेट सर्वप्रथम समोर येत आहे ती म्हणजे राज्यात जर बघितलं तर जे आता लाडकी बहीण योजनेचा नवीन हप्ता जाहीर होण्याची शक्यता आहे लवकरात लवकर हा हप्ता जाहीर होणार आहे बऱ्याच ठिकाणी काही बातमी येत आहे त्या बातम्यांबद्दल प्रप्रथमतः आपण पडताळ निघूयात तर पहिली बातमी या ठिकाणी आहे की साठ लाख बहिणींना वगळणार काय बातम्या ते बघूयात होय तर सरकारमधील विविध मंत्र्यांनी म्हटलेलं आहे की ज्यांचे डबल अर्ज झालेले आहे त्याचप्रमाणे जे दुसऱ्या योजनेचा लाभ घेतात असे काही जर अर्ज समोर आले तर एकूण साठ लाख बहिणींना वगळले जाण्याची शक्यता आहे दुसरा या ठिकाणी बातमी प्रसारमाध्यमातून समोर येत आहे की आज दुपारी दो दोन वाजता हप्ता जाहीर होणार बँक खाते देणार तर नाही आज कोणते ऑफिशियल या ठिकाणी जे आहे बातमी सांगित सांगितली गेलेली नाही यूट्यूब चॅनेलवर काही ठिकाणी फेक बातम्या दाखवल्या जात आहे दोन वाजता आज कोणताही हप्ता जमा होणार नाही याबद्दलची कोणती ऑफिशियल नोटिफिकेशन या ठिकाणी आलेली नाही धन्यवाद व्हिडिओ बघितलं